त्याच्या नावातच सर्व काही. आपल्या सर्वांचे मित्र असतात, पण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही खास मित्र नेहमीच असतात. तसाच हा मित्र माझ्यासाठी खूप खास आहे. माझ्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. जणू काही दोन शरीर एक मन, तो माझा दोस्त, यार, भाऊ, मार्गदर्शक आहे. त्याचा आणि माझा स्वभाव मुळीच एक नाही. मला खूप बोलायला आवडते आणि आविष्कार अगदी अमोल आहे, आणि आविष्कार अगदी अमोल आहे. तो नसला की मला शाळेत करमत नाही. एकत्र खेळले, एकत्र खाले, एकत्र अभ्यास करले, हे सारे आमच्या मैत्रीचे वैशिष्ट्य. जिथे तो तिथे मी किंवा मी तिथे तो, असं जणू गुपित आहे आमच्या दोघांच्या मैत्रीचे.
फोटो काढतोय का?
माणसाला चांगले मित्र असले हे त्याचे फार मोठे भाग्य असते.
थांब.
आपल्यावर प्रेम करणारी आपली भावंडे आपल्या रक्ताच्या नात्याचे असतात, पण जो जीवाला जीव देणारा मित्र असतो ना, तो तसा आपला कुणीच नसतो, तो तसा आपला कुणीच नसतो, पण आपल्या साठी सर्वस्व असतो. तसाच हा मित्र माझ्यासाठी आहे,
उठ गाण्या तिथून मागं बघ.
माझ्यासाठी आहे, तो माझा जीव की प्राण आहे. खरंच मित्रांनो, मैत्री म्हणजे तरी काय असतं? मैत्री म्हणजे एकमेकांचा विश्वास असतो, अतूट बंधने असते. मैत्री म्हणजे रेशीम गाठी असते, पहाटेच्या दवासारखी थंडगार स्पर्श करणारी असते मैत्री असते. जीवनाच्या पाऊल वाटेवर चालताना एक तरी मित्र असावा जो दिसायला साधा, समजायला सोपा आणि बोलायला सरळ असावा. खरंच मित्रांनो, मित्र म्हणजे प्रेमाच्या नात्याच्या पलीकडचा व्यक्ती. कारण देव त्यांना रक्ताच्या नात्यात जोडायला विसरतो, त्यांनाच मित्र म्हणून पाठवतो. हे अगदी बरोबर आहे, हे अगदी बरोबर आहे. माणसाला एक तरी मित्र असावा. मित्र हुशार असो, मित्र मंद असो, मित्र गरीब असो, मित्र श्रीमंत असो, पण तो जोपर्यंत आपल्या सोबत असतो ना तोपर्यंत दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. चालताना मध्ये रात आली, चालताना मध्ये रात आली, कधी मित्र येतो पुढे, कधी मित्र येतो पुढे. काजव्यासारखा का उभा हिंडतो देव मित्र शोधायला, मित्र आहे जवळ मनासारखा. वेदनेची म्हणा, वेदनेची म्हणा, दृष्ट लागू नये, दृष्ट लागू नये. जायताना मला दे ठेवा असा, जायताना मला दे ठेवा असा, मित्र मंदिरासारखा हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. खरंच वळी वळी ऐकल्यावर आपल्या आयुष्यातील मित्राची जागा समजते. खरोखर कसा असतो खरा मित्र, तर तो यापेक्षा वेगळा असावा असे मला वाटते.
असे मला वाटते. किती टेन्शन आले तरी तू टेन्शन नको घेऊ, चल आपण जेवण करू असं म्हणणारा एक तरी मित्र असावा. कारण मी माझ्या भावाला पाहिलंय मित्रासोबत. मी माझ्या टेन्शनमध्ये असताना माझ्या वडिलांना पाहिलंय मित्रासोबत मनसोक्त गप्पा मारताना. मी माझ्या बहिणीला पाहिलंय मैत्रिणीबरोबर. आणि आईला तर विचारायलाच नको, किती किती घरातील बारीक सारीक गोष्टी सुद्धा ती मैत्रिणीसोबत शेअर करते. एखादं दुःख असेल, एखादं टेन्शन असेल, आई बाबांचं भांडण असेल, सर्व रिक्त करण्याचा हक्काचा व्यासपीठ म्हणजे मैत्री होय.
तिकडे सरक थोडं.
मी तुम्हाला सल्ला देणार इतका मी मोठा बोलीच नाही, पण आपलं डोकं टेकवायला एक मजबूत खांदा पाहिजे, तोही मित्राचा, तोही मित्राचा. कोरोना सारख्या महामारीत जर कुणी मदत करण्यासाठी पुढे आला असेल तर तो मित्रच होता, तर तो मित्रच होता. कुटुंबातील नातेवाईक कुणी मदतीला आलं नाही, आला तो फक्त मित्र होता, आला तो फक्त मित्र येतो. पण एक गोष्ट खरी आहे मित्रांनो, की नाण्याला दोन बाजू असतात, तसेच मित्राचे आहे. प्रत्येक गोष्टीला चांगले आणि वाईट सवयी नसतात, प्रत्येक गोष्टीला चांगले आणि वाईट सवयी नसतात. आयुष्य घडवायला मदत करतो तोही मित्र ठरू शकतो आणि आयुष्य उद्ध्वस्त करण्याला कारणीभूत ठरू शकतो तोही मित्र ठरू शकतो. म्हणून आपला मित्र निवडताना काळजी घ्या. आपला मित्र आपल्या सोबतीचा असावा, मित्र संस्कार कार्य असावा, मित्र अभ्यास कर म्हणणारा असावा. मी तुम्हाला सल्ला द्यायला इतका मी मोठा मुळीच नाही, पण आपला मित्र निवडताना काळजी घ्या, कारण यशाच्या शिखरावर जाण्यासाठी शिडी बनलेला कार देखील मित्र ठरू शकतो आणि अपयशाला व्यसनाला हरी जाण्याचं कार देखील मित्र ठरू शकतो. म्हणून आपला मित्र निवडताना काळजी घ्या.
एवढे पण नको घेऊ. 11 फोटो गेले.
जाता जाता एवढ्याच भल्यात, निर्भर आलेली कळ एक तेलात असत, निर्भर आलेली कळ एक तेलात असत, जीवाला जीव देणार ते एक गलीत असत, जीवाला जीव देणार ते एक गलीत असत. जरी रक्तात जरी नसलं, जरी रक्तात जरी नसलं, तरी ते आपलं मैत्रीचं नातं असतं, तरी ते आपलं मैत्रीचं नातं असतं. जीवाला जीव देणार ते एक गणित असतं. धन्यवाद.